मोदी सरकारनं गेल्या वर्षात सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली असं घणाघाती टीकास्त्र ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी केलं. कोंडी इथं आयोजित सभेत ते बोलत होते.
काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीचे उमेदवार ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी ग्रामीण भाग पिंजून काढला. कोंडी, केगाव, खेड यासह उत्तर सोलापूर तालुक्यातील गावागावामध्ये पदयात्रा काढून मतदारांशी प्रत्यक्ष संपर्क आणि संवाद साधला. कोंडीसह ग्रामीण भागामध्ये मेळावे, बैठका, कॉर्नर सभा घेऊन राजकीय वातावरण ढवळून काढलं. गावागावामध्ये ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी प्रचार दौरा केल्यानं समर्थकांमध्ये ऊर्जा संचारली होती. मोदी सरकारला सत्तेपासून दूर सारणं ही काळाची गरज आहे असं ते म्हणाले. ग्रामस्थांनी गेल्या पाच वर्षामध्ये ओढावलेल्या स्थितीची कैफियत मांडली. काँग्रेस हाच पक्ष देशाला सर्वसामान्यांना प्रगतीपथावर नेऊ शकतो असं मनोगत व्यक्त करण्यात आलं. दरम्यान ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी शहरातील विविध भागांमध्ये झंझावती प्रचार केला. बाळे, वारद फार्म, मडकी वस्ती, हांडे प्लॉट, मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस, बाबा कादरी मशीद, टिळक चौक, मराठा वस्ती, काशी कापडी गल्ली, जोशी गल्ली, वैदू वस्ती आदी भागामधून पदयात्रा काढत निवडून देण्याचं आवाहन केलं. या प्रचार दौऱ्यावेळी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, ज्येष्ठ नेते दिलीप कोल्हे, चंद्रकांत दायमा, पद्माकर काळे, गटनेते चेतन नरोटे, ज्येष्ठ नेते मनोहर सपाटे, राजन जाधव, सुनील रसाळे, सिद्धाराम चाकोते, सुदीप चाकोते, तन्वीर रामपुरे, पक्षाचे शहराध्यक्ष प्रकाश वाले, भारत जाधव, कार्याध्यक्ष संतोष पवार यांच्यासह काँग्रेस राष्ट्रवादीसह मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.